नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करतोय चालू घडामोडीची टार्गेट सिरीज. आज आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज तुम्हाला कोणते पॉईंट्स जे आहेत चालू घडामोडीचे हे तुम्हाला संपवायचे आहेत, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. ते तुम्ही आजच्याच पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. ही टार्गेट सिरीज कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी आहे. दोन हजार चोवीसमध्ये जे कोणी कंबाईनची पूर्व परीक्षा देणार असतील त्यांच्यासाठीच हे टार्गेट असेल. तर ह्या व्हिडिओचं टार्गेट्स आपण कमीत कमी पन्नास लाईकचं आपण टार्गेट ठेवणार आहोत. तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला. आता फक्त विचार करण्याची वेळ नाही आहे, आता ॲक्शन घेण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि वाचायला पुस्तक सुरुवात करून घ्या. तर चालू घडामोडीच्या टार्गेटचा कालावधी आहे आपला एक ऑगस्टपासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. ठीक आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी जे आहेत हे वाचून संपवायचे आहेत. मात्र सिलेबस अत्यंत व्हास्ट असल्यामुळं कदाचित आपण याच्यामध्ये काही दिवस जे आहेत ते वाढवू शकतो. त्याच्यामुळे चॅनलशी कनेक्टेड राहा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. यासाठी संदर्भ सोर्सेस आपण वापरतोय अंक बत्तीस आणि अंक तेहतीसवा सिम्प्लिफाईडचा, परिक्रमाचं मासिक वापरतोय फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस पर्यंत, आणि जी के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ आपण वापरतोय जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या. तर इतके तीन सोर्सेस करंट अफेअर्ससाठी इनफ झाले. तर हे तीन सोर्सेसच तुम्हाला व्यवस्थितरित्या करायचे आहेत. आता जर तुमच्याकडे जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ नसतील तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्कीच तुम्ही जाऊन सर्वांनी पीडीएफ घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळेल आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पहिली कॉमेंट पिन केलेली तुम्हाला देखील मिळून जाईल. नक्कीच तुम्हाला हे घ्यायचं आहे. दररोज तुम्हाला करंट अफेअर्ससाठी एक ते दीड तास दररोज तुमच्या प्रिपरेशनमधला तुम्ही वेळ काढून घ्या, कारण दीड वर्षाचं करंट अफेअर्स आपल्याला परीक्षेला करून जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं सिलेबस जो आहे तो करंट अफेअर्स अत्यंत फास्ट असा आहे आणि आतापासून केला तरच हा सिलेबस तुमचा कव्हरअप होणार आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये वेळप्रसंगी तुम्हाला टाइम देखील तुमचं वाढवावं लागू शकतं. तर तुम्हाला आज काय वाचायचं आहे बघा, सिम्प्लिफाईडचा अंक तेहतीसवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय घडामोडी हा जो चॅप्टर आहे आपला चालू आहे. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडी सिम्प्लिफाईडचा अंक तेहतीसवा, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे, UNESCO memory of the world, नवीन व्हिपो करार, सी सी पी सी आयचे तेहतीसवे अधिवेशन, ऑस्ट्रेलिया मेट्स योजना, Ganhri G A N H H R I हे वाचून घ्या व्यवस्थित, चाबहार बंदर व्यवस्थापनासाठी करार, हेग कराराचा सत्तरवा वर्धापन दिन, मॅमथ प्रकल्प, क्लोरोपिक्रिन, अंटार्क्टिक करार सल्लागार बैठक, प्लास्टिक प्रदूषणाला आळा घालण्यासाठी करार, सिएरा मादरी जहाज, कोळसा आधारित ऊर्जा प्रकल्प टप्प्याटप्प्याने बंद होणार, यू एन ई एच्या आंतरसरकारी वाटाघाटी समितीचे अधिवेशन, I P E F मंत्रिस्तरीय बैठक, मर्राकेश करार, U N H C R climate resilience fund, Sittwe बंदर चालवण्याचा अधिकार. त्याच्यानंतर आहे UNESCO global geo parks network, रोमानिया आणि बल्गेरिया सेंजेन क्षेत्रात कोव्हिनेट नेटवर्क, I P एची सुकाणू समितीची एक्केचाळीसवी बैठक, आंतरसरकारी आराखडा करार आणि जागतिक स्मारक निधी डब्ल्यू एम एफ. तर हे जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये मिळून जातील आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये. तर हे विस्तृत असे पॉईंट आहेत, त्याच्यामुळे थोडासा इथं वेळ लागेल तुम्हाला, पण एक मॅक्झिमम तीन पेजेसमध्येच आहे हे. जरासा टाइम देऊन तुम्ही व्यवस्थितरित्या जर हे वाचलं तर तुम्हाला नेक्स्ट टाइमला हे नक्कीचपणे आठवून जाऊ शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जो आहे परिक्रमाचा तुम्हाला जुलै दोन हजार चोवीसचं मासिक घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बघा अजून राजकीय आणि घटनात्मकमध्येच आपण आहोत. आज चौदा ऑगस्ट जवळपास उजाडलाय, तरी सुद्धा अजून आपण ह्या राजकीय घटनात्मकमध्येच आपण अजून क आहे. त्याच्यामुळे सहा महिन्यातले राजकीय घटनात्मक घडामोडी आहेत, त्याच्यामुळे करणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीला थोडासा वेळ लागतोय, पण हे तुम्हाला करणं कमप्राप्त आहे. याच्यामध्ये तुम्हाला वाचायचं आहे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी राज्यपाल कमला बेनिवाल यांचे निधन, कपिल सिब्बल यांची सर्वोच्च न्यायालयाच्या बार असोसिएशन अध्यक्षपदी निवड, कर्मचारी निवड आयोगाच्या अध्यक्षपदी राकेश रंजन यांची नियुक्ती, पदोन्नती हा मूलभूत अधिकार नाही, जाहिरातदाराकडून स्वघोषणा करणे अनिवार्य, जोशीमठ आणि कोसिया कुटील कुटोलीचे नामांतर, यू ए पी ए कायद्याअंतर्गत Liberation Tigers of Tamil Eelam L T T E वरील बंदीत आणखी पाच वर्षाची वाढ, सिक्कीम उच्च न्यायालयात महिला कर्मचाऱ्यांसाठी मासिक पाळी रजा धोरण लागू, सर्वोच्च न्यायालयाकडून लैंगिक लैंगिक संवेदनशीलता समितीची पुनर्रचना, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशची संयुक्त राजधानी म्हणून हैदराबादचा कार्यकाळ समाप्त, अमरावती हीच आंध्र प्रदेशची एकमेव राजधानी, एन सी आर बी संकलन ऑफ क्रिमिनल लॉज मोबाईल ॲपचं अनावरण, उपराष्ट्रपती जगदीश जगदीप धनखर यांच्या हस्ते प्रेरणास्थळाचं उद्घाटन, पी के मिश्रा यांचे यांची पंतप्रधानांचे सचिव प्रधान सचिव म्हणून पुनर्नियुक्ती पी के मिश्रा यांची. ओके, तर हे काही राजकीय आणि घटनात्मक आहे ॲट ए ग्लॅन्समध्ये, तर हे संक्षिप्त स्वरूपामध्ये आहे. सिम्प्लिफाईडचं जे आहे ते विस्तृत स्वरूपामध्ये आजचं टार्गेट आहे आणि हे संक्षिप्त स्वरूपामध्ये तुमचं आजचं टार्गेट आहे. हार्डली दोन ते तीन पेजेस होतील. व्यवस्थितरित्या हे वाचून घ्या. सिम परिक्रमाचे मॅगझिन जुलै दोन हजार चोवीस मधून, म्हणजे याच्यासोबत तुमच्या राजकीय आणि घटनात्मक घडामोडी असतील सहा महिन्याच्या, त्या कम्प्लिटली पूर्ण तुमच्या होऊन जातील. ठीक आहे, त्याच्यामुळे म्हणतो की आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. एका महिन्यानंतर जर तुम्ही बघितलं आणि तुम्ही टार्गेट कुठलंच फॉलो केलं नाही तर तुम्ही एक महिना पाठीमागे पडलेला असाल. म्हणून म्हणतोय की टार्गेटला जे आहे ते रेग्युलरली फॉलो करत चला. याच्यानंतर जे के टुडेच्या पीडीएफ तुम्हाला मराठीमध्ये अवेलेबल आपण करून दिलेले आहेत, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या ह्या सर्वांनी पीडीएफ घ्या. याच्यामधून रोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न वाचायचे आहेत. रोज पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता तुम्हाला याच्यामधून वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. अतिशय महत्त्वाचा असा जे के टुडे पीडीएफचा जो आहे तो सोर्स आहे करंट अफेअरसाठी. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंटमध्ये पिन केलेली मिळून जाईल, तिथून तुम्ही नक्कीच पीडीएफ जे आहे ते नक्कीच तुम्ही घ्या. ओके, मराठीमध्ये सगळे आपण अवेलेबल करून दिलेले आहेत. अत्यंत लो कॉस्टमध्ये आपण त्या पीडीएफ अवेलेबल करून दिलेल्या आहेत. जे के टुडेच्या एका महिन्याच्या पीडीएफच्या प्राइसमध्ये संपूर्ण अठरा महिन्याच्या पीडीएफ ज्या आहेत ह्या तुम्हाला अवेलेबल आहेत आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्कीच फाइंड आउट करा. ज्या जानेवारी चोवीसशे जून दोन हजार चोवीसच्या पी डी एफची प्राईस जी आहे ती नाईन्टी नाईन रुपीज आहे. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉमेंटमध्ये पिन केलेली आहे. दररोज पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता त्यामधून वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. ओके, तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल जे आहे ते सर्वांना सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.